चला तर आज सोमवार, तर मी आज सोमवारचा बाजार करून आणले. भरपूर बाजार आणले बघा आणि मस्त ताजं ताजं शेतकऱ्याकडून मिळालं. हे बघा, शेतकऱ्याचाच माल आहे सगळं. घेवडा, मिरची एक किलो हिरवी मिरची आणली, चाळीस रुपयाला किलो मिळालं. डबू मिरची पन्नास रुपयाला किलो मिळालं. एकदम ताजं ताजं आहे, शेतकऱ्याचा माल आहे बघा. काकडी पन्नास रुपये किलोने मिळालं. काकडी हे का कवळी पण आहे आणि थोडी कोशिंबीरला थोडी मोठी पण आणली. दोन्ही साईज आहेत, एकदम छोट्या छोट्या पण आहेत तेवढ्या. पन्नास रुपये किलो. देशी कोथिंबीर, वास भरपूर आहे कोथिंबीरला. दहा रुपयाला एक पेंडी मिळालं बघा. दोन पेंड्या घेऊन आले. आलं पन्नास रुपयाला अर्धा किलो आलं मिळालं. अर्धा किलो आलं आणले. आता त्याचं ना पेस्ट करून डीप फ्रीजला ठेवणार. पुदिना पाच रुपयाला पेंडी मिळाली. फ्लावर तीस रुपयाला गड्डा मिळाला, पांढरा शुभ्र आहे. कोबी पंचवीस रुपयाला गड्डा मिळाला. एकदम जडच्या जड आहे बघा आणि मोठा आहे. हा, भजीच्या मिरची वीस रुपये पावशेर, तीस रुपये किलो. दोन किलो टोमॅटो घेऊन आले. हे पहा, एकदम घट्ट आहेत. घट्ट टोमॅटो बघून आणायचं म्हणजे भरपूर दिवस टिकतो. भेंडी वीस रुपये पावशेर आहे पहा, एकदम कवळी आहे. आहे की नाही? सगळा शेतकऱ्याकडचा माल आहे बघा. वांगी वीस रुपये अर्धा किलो. आता श्रावण घेवडा एकदम कवळा छान मिळाले बघा. हे सगळं ना शेतकऱ्याकडनंच घेतले, स्वस्तात मस्त मिळाले बघा. पहा किती चांगलं आहे आलं. स्वच्छ धुवून वाळवून घ्यायचं. दाखवते पेस्ट करताना. आता हे एक किलो मिरची आणली की नाही, त्याचं सुद्धा पेस्ट करून डीप फ्रीजला ठेवणार. चाळीस रुपयाला किलो मिळालं, किती स्वस्त मिळालं बघा. कसा वाटला आजचा बाजार तुम्हाला? मी राहते सांगलीत. सांगलीत कुपवाड रोडला ना सोमवारचा बाजार भरतो, तिथून आणले. भाजी खरेदी केल्यानंतर असं एक बेडशीट, कॉटनचं बेडशीट अंथरते आणि असं सगळं भाजी पहिला पिशवीतनं काढून घेते आणि मग स्वच्छ धुते आणि वाळवते आणि मग फ्रीजमध्ये ठेवते. आता हे सगळं धुवायचं, बेडशीटवर अंथरायचं आणि वर खाली बेडशीट अंथरायचं, स्वच्छ भाजी धुवायचं, त्या बेडशीटवर भाजी ठेवायचं आणि वर परत एक पातळ साडी अंथरायचं. मग ते सकाळपर्यंत छान वाळतं. मग पुसायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. हां, कोथिंबीर मात्र धुवायचं नाही हं. कोथिंबीर निवडून ठेव ठेवते आणि लागेल तसं धुवून धुवून वापरते कोथिंबीर. बाकीचं सगळं धुवून वापरते. आता हिरव्या मिरच्यासुद्धा रात्री स्वच्छ धुवून ठेवणार आणि दुस उद्या संध्याकाळपर्यंत कडकडीत वाळतात. मग त्याचं.